शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
कर कर्जा नहीं देंगे,
नहीं देंगे, नहीं देंगे.
कर कर्जा नहीं देंगे,
नहीं देंगे, नहीं देंगे.
कर कर्जा. सक्तीच्या वसुल्या बंद. कर कर्जा नहीं देंगे, कर कर्जा नहीं देंगे. सक्तीच्या वसुल्या बंद, सक्तीच्या वसुल्या बंद.
मी आज जे या सहकार म्हणजे असिस्टंट रजिस्ट्रारच्या कार्यालयावर जे आम्ही आलेलो आहोत, सहाय्यक निबंधक वाळवा तालुका, तेव्हा यांच्या अखत्यारीतल्या काही गोष्टी आहेत की ज्या पद्धतीनं आता इथल्या पतसंस्था, सेवा सहकारी सोसायट्या वसुलीचा तगादा लावतायत. एका बाजूला पर्जन्यमान वाढलं, अतिवृष्टी झाली, नुकसान झालं, सगळीकडनं नुकसान भरपाईच्या मागण्या येत आहेत आणि अशा काळामध्ये वसुलीचे तगादे लावले जात आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी कोणाकडनं जगती सक्तीची वसुली करू नका म्हणून सांगितलं, नोटिसा पाठवू नका म्हणून सांगितलं, आणि तरी या कार्यालयाकडे एकशे एकची प्रकरणं येत आहेत. ही बाब काही बरोबर नाही आहे. दुसरा मुद्दा भये सोसायटीचा आहे आणि या भये सोसायटीतल्या थकबाकीदारांची यांनी यादी रस्त्यावर लावली, संस्थेच्या ऑफिसमध्ये लावली आणि या सगळ्या शेतकऱ्यांचा अवमान केलेला आहे, अपमान केलेला आहे, आबरू त्यांची रस्त्यावर मांडलेली आहे. तर या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. इथल्या सहाय्यक निबंधकांना सांगितलं त्याप्रमाणे ते बोर्ड काढायला लावतो म्हटले, पण अजूनही संस्थेच्या आतला बोर्ड काही त्यांनी काढलेला नाही. त्याचबरोबर हा जो डिव्हिडंड आहे किंवा कुठली येणारी सरकारी मदत आहे ही कर्जाला घ्यायची नाही असा कायदाच आहे, परंतु आज जे काही डिव्हिडंड आलेला आहे या संस्थेचा निघालेला आहे, हा डिव्हिडंड या लोकांची ठेव तिथं आहे आणि ही ठेव त्या संस्थेने वापरून नफा कमवला आणि त्यामुळं या ठेवीदारांना त्याचा वाटा मिळाला पाहिजे, डिव्हिडंड मिळाला पाहिजे. तर तोही कर्जाला घ्यायची भूमिका या संस्थेच्या संचालकांनी घेतली आणि म्हणून त्यांच्या विरोधी आज आम्ही इथं आलेलो आहोत. तिसरा मुद्दा आहे की आता सोयाबीनची सुगी सुरू व्हायला लागली. सरकार दरवर्षी थोडंफार आधारभूत किंमत वाढवत आहे, परंतु आधारभूत किमतीने खरेदी होत नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जर आम्हाला आधारभूत किमतीची खरेदी होत नसेल तर मग या आधारभूत किमतींचा उपयोग काय? तर ही गोष्ट सहाय्यक निबंधकांच्या अखत्यारीतली आहे. इथं जर का आधारभूत किमतीच्या खाली व्यवहार झाले तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, अन्यथा हे कार्यालयाला मग टाळा ठोकण्यात येईल असा इशारा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. तर तीन गोष्टी आहेत. भय सोसायटीचा विषय आहे, त्यांचा डिव्हिडंड त्यांच्या सेव्हिंग खात्याला वर्ग झाला पाहिजे, त्यांच्या सक्तीच्या वसुल्या थांबल्या पाहिजेत. एकशे एकची प्रकरणं जरी संस्थेने पाठवली तर ती सहाय्यक निबंधकांनी परत पाठवली पाहिजेत. त्यांना कसलेही वसुलीचे दाखले देता कामा नये, ही आमची प्रमुख मागणी आहे. आज इथं काही आणखीन पतसंस्थांच्या विरोधातले लोक आलेले आहेत, तेव्हा या सहाय्यक निबंधकांना माझं म्हणणं आहे, या वाळवे तालुका आहे आणि इथं जर नोकरी करायची असेल तर इथल्या जनतेचं ऐकून घ्या. हे कायदेशीर वागणारे आम्ही सगळे मंडळी आहोत, पण बेकायदेशीर वागणाऱ्याला ठोके टाकल्याशिवाय आम्ही राहत नाही. तेव्हा अशा पद्धतीनं ही पाळी तुमच्या आमच्यात येऊ नये एवढीच आमची संभाजीरावांना सांगणं आहे. किंवा तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम करा शेतकऱ्यांच्यासाठी, तुमच्या हातात जे काय आहे तेवढं करा आणि तुम्ही तेवढं केलं तर मग तुमच्या विरुद्ध आम्हाला काही बोलायची गरज नाही, आंदोलनही करायची गरज नाही. आम्ही योग्य त्या पातळीवर आंदोलन करू. परंतु या तीन चार गोष्टी ज्या सहाय्यक निबंधकांच्या हातात आहेत त्या यांनी ताबडतोबीने पूर्ण केल्या पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
चळवळीचे नेते आदरणीय रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सहाय्यक निबंधक ऑफिसला वाळवा तालुक्यातील तमाम शेतकरी वर्ग असेल यासाठी जमलाय की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याची कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा करू म्हणून सांगितलं आणि आज त्याच महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची कर्ज कर्जाची थकबाकीदारांची यादी बोर्डावर लावली जाते. त्यांचं जे कर्जमाफीचं जे धोरण आहे ते चुकीच्या पद्धतीनं शेतकऱ्यांची वसुली केली जाते. आज महाराष्ट्रावर बघायला गेलं तर एका बाजूला ओल्या दुष्काळाचं संकट आहे, एका बाजूला महापुराचं संकट आहे, पण या बँकांच्या पतसंस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्याची लुबाडणूक चालू आहे. नीरव मोदी असेल, अदानी अंबानी असतील, यांचं कुठं कर्जमाफी करताना कुठं त्यांचं बोर्डावर नाव लावलं गेलं नाही, पण सर्वसामान्य शेतकऱ्याचं नाव बोर्डावर लावण्याचं पाप इथल्या पतसंस्था करतायत, इथलं ए आर ऑफिस करताय. त्याच्यानंतर आज बघायला गेलं तर भारत सरकारनं सोयाबीनचा हमी भाव पाच हजार तीनशे तीस रुपये जाहीर केलेला आहे, पण आज इस्लामपूर मार्केटला बघायला गेलं तर तीन हजार तीनशे पस्तीसशे अडतीसशे या ह्यामध्ये भाव चालू आहे सोयाबीनचा. पाच हजार तीनशे कुठं व तीन हजार पाचशे कुठं, याच्यामधला हजार रुपयाचा बाप मोदीचा बाप भरून देणार काय, हे आमचं मागणं आहे. खरेदी खरेदी सोयाबीन खरेदीचं केंद्र गेले दोन तीन वर्ष झालं शेतकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील, आमचे प्रदीप दादा असतील, आमचे गणेश शेवाळे असतील, या शेतकरी खरेदी सेंटर, सोयाबीनची खरेदी सेंटर चालू करा म्हणून आम्ही तीन वर्ष झालं निब या निबंधकांच्याकडे मागणी करतोय, कृषी उत्पन्न बाजार समितीकडे मागणी करतोय, तहसीलदाराकडे मागणी करतोय. पण जे इथलं प्रशासन आहे ते मुक्याचं भैऱ्याचं सोंग घेतंय व शेतकऱ्यांना लुटण्याचा डाव हा हाणून पाडण्यासाठी सर्व शेतकरी चळवळीतले कार्यकर्ते रघुनाथ दादांच्या नेतृत्वात सहाय्यक निबंधकांना आम्ही जाब विचारणार आहे व शेतकरीची चळवळीची ताकद आम्ही दाखवून देणार आहे.
थोडे बोल शेतकरी म्हणजे सोसायटीतलं सांग.
हा, मी भये सर्व सेवा सोसायटीचा सं- म्हणजे सभासद असून सभासद असून मी राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याला ऊस घालवला. घालवल्यानंतर काय झालं, मला ते म्हटले की तुमचं ते कोड नंबर निघत नाही, म्हणून मी माझ्या चुलत्यांच्या नावावर स- घ- घालवला. घालवल्यानंतर काय झालं, ते चुलते म्हटले तुम्ही थकीत आहे. होय काका म्हटलं मी थकीत आहे, तुम्ही माझं काय असेल ते पैसे सोसायटीला भागवा. भागवल्यानंतर परत काय झालं, माझे बंधुराज तलाठी होते आणि मिलिटरी रिटायर झाले ते आणि तलाठी होते. तलाठी झाल्यानंतर त्यांच्या नावावर जे ऊस गेला, शेवटी बंधुराज आहे आम्ही, आमचे वडील वारले, आम्ही ते विभाजन घेतलं. मग तुम्हाला म्हटलं काय हे करायचं ते करा. मग ते व- भावांचे बी आमचे पैसे व- क- कट करून घेतले आणि तुम्ही आज माझ्यावरती असा प्रसंग आणला की आ- प- प्रसंग आणला की की तुम्ही माझ्यावर हे, हे टाकताय, ग- कर्ज आहे म्हणून माझं बोर्डावर नाव लावताय. परवा माझ्याकडे पाहुणे एक बघायला आले होते. मुलगी माझी एक केमिस्ट आहे, दुसरी मुलगी बी सी ए आहे, मुलगा माझा बी एस सी आहे. आणि ते पाहुणे बघायला आल्यानंतर त्यांना बातमी कळाली की असं असं मुलीचं लग्न करायचं ठरलंय म्हणून पाहुणे बघायला आल्यानंतर त्यांनी बघितलं, त्यांना माहिती पडली की हा दीड लाखांना जर द- म- थकीत असेल तर हा मुलीचं लग्न काय करणार, असे प्रश्न केल्यानंतर त्या माणसाचं आम्हाला उत्तर आलं नाही. मग हे तुम्ही कशासाठी करता? तुम्ही पूर्वी दोन एकोणीसशे दोन हजार एकोणीस साली ज्या वेळेला महापूर आला त्या महापुरात माझी दीड एकर ऊसाची शेती पाण्याखाली गेली आणि एकवीसलाही गेली.
एकवीस लाख एकवीस लाख गेली.
आणि नंतर काय झालं, तुम्ही त्या भये सोसायटीला अनुदान म्हणून आमच्या भये सोसायटीला तुम्ही पाठवलं, त्या पाठवण्यामध्ये मला फक्त मिळालं, माझ्या आईच्या नावावर मी ऊस घालवला, त्याचं तीन नंबरची यादी तुम्ही कुठे गायब केली हे तुम्ही दाखवून द्या, एवढीच माझी विनंती आहे. आणि मी काय आहे, शेवटी जर ते आले असते तर मी तुम्हाला कर्जाला वसुली केली असती, पण हे जे संचालक मंडळ आहे, हे संचालक मंडळ आहे इतकं माजोरीखोर आहे की भये सोसायटीचे संचालक, की ज्या संचालकाच्या माझ्या वावरात तीन लिकेज आहेत, ते तीन लिकेज त्यांना वारंवार सांगून तिने आजपर्यंत काढली नाहीत.
रुपया भरणार नाही म्हणून सांग.
मग त्या भागात मला ऊस आला नाही. ह्या वेळ गेल्या वर्षी माझं दोन हजार चोवीस ला माझं जवळजवळ अर्धा एकर रान पडून आहे, त्यांच्या ह्या पाण्याच्या लिकेजामुळे माझं पडून आहे. आणि तुम्ही आता माझ्यावर तगदा लागताय. तुम्हाला मी विनंती करून तुम्हाला लिकेज काढा म्हणून सांगितलं तर तुम्ही काढलं नाही. आता बघू, मग बघू, आता ही करू, आता पावसाळा लागला. मग असं जर करत असाल तर माझी शेती कशी पिकणार? आज तिथं गुडघाभर पाणी साठतं त्यांच्या लिकेजामुळे आणि म्हणून मी कर्जात आहे.
त्यामुळे मी कर्जात.
मला दीड एकरात तुमचं कर्ज दीड लाख रुपये फेडाय किती वेळ लागेल? हा?